करावी व फक्त उमेदवारांनी व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. प्रभाग क्रमांक 10चे दोन्ही उमेदवार कृपया व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. व्यासपीठावर उपस्थित सर्व सहकारी मित्र, उमेदवार, आपणास विनंती आहे की कृपया आपण हे बसून घेण्याची कृपा करावी. माजी नगरसेवक बापूसाहेब जाधव यांना विनंती आहे, कृपया व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. प्रभाग क्रमांक 16, प्रभाग क्रमांक 17, प्रभाग क्रमांक 18, प्रभाग क्रमांक 19 व प्रभाग क्रमांक 20 जे उमेदवार आता या ठिकाणी वाजत गाजत विजयी मिरवणूक घेऊन सभेला उपस्थित आहेत. आमच्या भगिनी शिलाताई अरुण साळुंके, आकाश दिलीप राऊत, किरण शशिकांत गव्हाणे, वर्षाताई विजय सोनवणे, सुशांत उर्फ टिंकू बाळासाहेब चव्हाण, स्मिताताई किरण देशमुख, बाळासाहेब महादेव पवार, विद्याताई अर्जुन बंगाळे यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर येण्याची कृपा करावी.
कृपया सगळ्यांना विनंती आहे की आपण जागा मिळेल तिथे बसून घेण्याची कृपा करायची, जागा मिळेल तिथे बसून घेण्याचे कृपा करायची आपण सर्वांनी. सर्व सोबत प्रेमींना विनंती आहे की आपण जागा मिळेल तिथे बसून घेण्याची कृपा करायची. आदरणीय प्रभाग क्रमांक 6चे नागेश हरिभाऊ अक्कलकोटे उर्फ अण्णासाहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
प्रभाग क्रमांक 6चे विजयी उमेदवार, प्रभाग क्रमांक 6चे विजयी उमेदवार श्री नागेश अक्कलकोटे यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी.
श्रीमती रेखुजीताई, प्रभाग क्रमांक 11चे उमेदवार. मागच्या साईडला जे उभारलेले आहेत त्यांना विनंती आहे की आपण जागा मिळेल तिथे बसून घेण्याची कृपा करायची.
सन्माननीय बाळासाहेबजी अडके, माजी उपनगराध्यक्ष यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष आदरणीय गणेश नाना जाधव आपणास विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. सन्माननीय चंद्रकांत दादा नष्टे आपणास विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. उपस्थित जनसमुदाय आणि आपला उत्साह पाहता माजी उपनगराध्यक्ष आदरणीय राजूभाऊ रसाळ आपणास विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. आदरणीय राजूभाऊ रसाळ, गणेश नाना जाधव आपणास विनंती आहे कृपया आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. त्याचबरोबर माजी नगरसेवक नागजीभाऊ नान्नजकर आपणास विनंती आहे कृपया आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. आदरणीय नागजीभाऊ नान्नजकर. त्याचबरोबर माजी नगरसेवक हरिभाऊ कोळेकर आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी.
स्टेजच्या उजव्या बाजूला जे कार्यकर्ते उभे आहेत त्यांना विनंती आहे की आपण थोडं मागच्या साईडला सरकून घ्यायचंय.
व्यासपीठा अगदी समोर, व्यासपीठाच्या अगदी समोर उभे असलेले सर्व उत्साही सहकारी, तितक्या जवळून आपल्यास ही पूर्ण सभा व्यवस्थित ऐकता येणार नाही. थोडस आपण सहकार्य केलं तर बरं होईल. व्यासपीठाच्या अगदी समोर आलेले माझे सहकारी, दोन्ही बाजूच्या सहकार्यांना पण विनंती आहे. सन्माननीय बाळासाहेबजी अडके, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेबजी अडके आपणास विनंती आहे की व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 14 मधील अधिकृत उमेदवार, विजयी उमेदवार राहुल भैया कोंढारे, माजी उपनगराध्यक्ष राहुल भैया कोंढारे यांनाही विनंती आहे आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. त्याचबरोबर माजी नगरसेवक नागजीभाऊ नान्नजकर आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी.
माजी उपनगराध्यक्ष राहुल भैया, त्यांच्यासोबत पाणी पुरवठा माजी सभापती आदरणीय रिजवानाताई शेख, आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. तरुण सहकाऱ्यांचा उत्साह पाहता एक आवर्जून या ठिकाणी मी आवाहन करत आहे आपल्या सर्वांना, कृपया आपण बसून घेऊन सहकार्य करावं. सभा खूप वेळ चालणार आहे, त्यामुळे जवळजवळ 2 तास आपण सर्वजण उभारण्यापेक्षा जिथे आपल्याला जागा मिळेल त्या ठिकाणी बसून घेऊन आम्हाला सहकार्य करावं. निश्चितपणाने आपला उत्साह हा आमचा देखील उत्साह वाढवणार आहे. तरुण सहकारी मित्रांना विनंती आहे, आपल्या माता भगिनी या व्यासपीठाच्या उजव्या बाजूला बसलेल्या आहेत. उत्साही कार्यकर्त्यांनी त्या ह्या गोष्टीचं थोडंसं भान ठेवावं. जे उमेदवार या ठिकाणी विजयी मिरवणूक घेऊन येत आहेत त्यांना विनंती आहे, प्रभाग क्रमांक 15चे विजयी उमेदवार असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, मैदिमिया लांडगे व आमच्या भगिनी रागिनीताई पाचपुते, आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. सोबत आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना, माता भगिनींना माझी विनंती आहे की आपण जिथं जागा मिळेल तिथं बसून घ्यायची कृपा करावी. फक्त उमेदवार मैदिमिया शिराज लांडगे व सौ रागिनी जयराम पाचपुते, फक्त दोन्ही उमेदवारांनीच व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. त्यांच्या सोबत आलेल्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे की जिथं जागा मिळेल तिथं बसून घेण्याची कृपा करावी. माजी नगराध्यक्ष दगडूनाना मांगडे व माजी नगराध्यक्ष महाविकास आघाडीचा राहण्यावाद गणेश नाना जाधव, आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. जिथे जागा मिळेल तिथं आपण बसून घ्यायचंय. सभेचं कामकाज 10 वाजेपर्यंत चालणार आहे.
प्रभाग क्रमांक 14 मधील विजयी उमेदवार म्हटलं तर वावगं ठरणार नाही अशा पाणी पुरवठा माजी सभापती रिजवानाताई शेख यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. प्रभाग क्रमांक 20 मधील अधिकृत उमेदवार मुजम्मिल पठाण यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. त्याचबरोबर आमच्या भगिनी सरस्वती अजय भानोसे यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. प्रभाग क्रमांक
स्टेजच्या डाव्या बाजूला उभे असलेल्यांना विनंती आहे की आपण थोडं मागं सरकून रस्ता करावा इथं.
बार्शी नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 च्या निमित्तानं महाराष्ट्राचा दबंग आवाज, उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा एक बुलंद आवाज, तुम्हा आम्हा सर्वांचं परिचित असं नेतृत्व.
आदरणीय.